लिंगायत समाज जागृतीच्या कार्याबद्दल डॉक्टर बसवराज बगले यांना समाजरत्न पुरस्कार. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचे जीवनचरित्र जनमानसात रुजविण्यासाठी आणि मंगळवेढ्यात स्मारक निर्मितीसाठी प्रभावीपणे कार्यरत राहून लिंगायत समाजात जागृती केल्याबद्दल डॉक्टर बसवराज बगले यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सोलापुरातील ड्रीम फाउंडेशन आणि यशोधन पतसंस्थेकडून बसवारूढ मठाचे मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी आणि तीर्थचे बसवराज स्वामीजी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दहावी बारावी परीक्षेत यश प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि एक जून हा जन्मदिवस असलेल्या शेकडो नागरिकांचा तसेच समाजातील उल्लेखनीय कार्य केलेल्या समाजसेवकांचा गौरव समारंभ ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ भतगुणकी आणि यशोधन पतसंस्थेचे अध्यक्ष काशीनाथ पुजारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी पालकमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त संदीप कारंजे, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, माजी उपमहापौर पद्माकर काळे, समाजसेवक शामराव धुरी, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, बसवेश्वर प्रतिष्ठानचे श्रीशैल हत्तुरे, अरविंद भडोळे, संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे, काँग्रेसचे विनोद भोसले, शिवानंद गा गोगाव, संगीता भटगुणगी, वैशाली शहापुरे, शोभा स्वामी, शरणप्पा फुलारी, दत्तात्रय पाटील यांच्यासह बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते.